कलम 370 हटवणे, अयोध्येत श्रीराम मंदिराची उभारणी, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांत आदर ही बाळासाहेबांची विचारधारा होती आणि बाळासाहेबांनी ती ठामपणे जपली. देशभक्त मुस्लिमांना बाळासाहेब आपले म्हणायचे, पण देशविघातक कारवाया करणाऱ्या प्रत्येकाबद्दल बाळासाहेबांना चीड होती. काँग्रेसचे तत्कालीन मंत्री मणिशंकर अय्यर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल अपशब्द काढले होते, तेव्हा बाळासाहेबांनी स्वतः रस्त्यावर उतरून मणिशंकर अय्यर यांच्या प्रतिमेला जोडे मारले होते. हीच विचारधारा बाळासाहेबांनी प्रत्येक शिवसैनिकाच्या अंगात भिनवली. कपाळावर नेहमी टिळा लावणारे एकनाथ शिंदे त्या हिंदुत्ववादी विचारधारेचे प्रतिनिधित्व करतात. 2019मध्ये सत्तेसाठी उद्धव ठाकरे यांनी भाजपशी युती तोडली आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्याशी आघाडी केली. वंदनीय बाळासाहेबांच्या ज्या विचारधारेवर शिवसेनेचा डोलारा उभा होता ती विचारधाराच उद्धव यांना बाजूला ठेवावी लागली आणि त्यामुळेच अनेक तडजोडी करणे उद्धव ठाकरे यांना भाग पडले. श्रीराम मंदिराचा मुद्दा काँग्रेसमुळे अनेक वर्षे न्यायालयात खितपत पडला होता. मोदी सरकारने पुढाकार घेऊन हा प्रश्न न्यायालयाकडून सोडवून घेतला आणि श्रीराम मंदिराची उभारणी केली. पण उद्धव ठाकरे यांनी एका शब्दानेही नव्या श्रीराम मंदिराचे स्वागत केले नाही, तर मंदिर उभारण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्यांची हेटाळणी केली. एकनाथ शिंदे मात्र प्रत्येक व्यासपीठावर या श्रीराम मंदिराचे कौतुक करतात. काँग्रेसचे नेते सातत्याने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करीत असतात. राहुल गांधी त्यात आघाडीवर आहेत. राहुल गांधी यांच्या स्वातंत्र्यवीर सावरकर विरोधी विधानांचा एकनाथ शिंदे यांनी नेहमीच समाचार घेतलाय. पण भारत जोडो यात्रेच्या दरम्यान राहुल गांधी जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी स्वतः आदित्य ठाकरे नांदेडपर्यंत गेले होते. हे हिंदुत्ववाद्यांना पटले नाही. अनेकांनी आदित्य यांचा निषेधही केला. हिंदूंना जाचक ठरणारे कायदे रद्द झाले पाहिजेत हीच बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका होती. वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा देऊन एकनाथ शिंदे यांनी त्या भूमिकेचे पालन केले. तर कोणत्याही परिस्थितीत वक्फ सुधारणा विधेयक संमत केले जाणार नाही अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली. एकनाथ शिंदे यांनी कोणत्याही जाती धर्माचा तिरस्कार कधीही केला नाही. उलट सर्वांना चांगली वागणूक दिलेली आहे. पण हिंदूंचा सन्मान झालाच पाहिजे. हिंदूंवर कोणत्याही स्वरूपाचा अन्याय होताच कामा नये. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे पुढे चालवत आहेत. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.